बोलो भारत माता की जयघोष इतका दमदार पाहिजे की जे भारत माताला इजा करतायत जखमा करतायत त्यांना लक्षात आलं पाहिजे की आवाज कुठं पुकारला जातोय जयघोष विदर्भातून एक नवीन सुरुवात काँग्रेस पक्ष करतो आहे या व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय एआयसीसीचे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित सर्व सी एमसीसीचे सदस्य समजा आमदार सर्वे माजी आमदार या ठिकाणी आलेले महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्या आजूबाजूनी आलेले सर्व काँग्रेसवर आणि काँग्रेसच्या का विचारधारेवर प्रेम करणारे सर्व आदरणीय सर्वात प्रथम मी तुमचं या ठिकाणी स्वागत करते आणि खरोखर मनापासून तुमचे आभार मानते की एवढी जलपचारी गुरु असताना देखील तुम्ही मात्र सगळेजण त्या ठिकाणी निष्ठेने उभे आहात सर्वात पहिले तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा बघा ही विदर्भाची भूमी आहे या ठिकाणी मानवतेची मोठी क्रांती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याची सुरुवात केली होती या ठिकाणी बाबा भूमी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे त्या ठिकाणी पुन्हा एकदा मानवतेचा संदेश देणारे वैराग्य वैराग्यमूर्ती काढले बाबा आहे आणि ज्या ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला विदर्भातून आवाज पुकारण्यात आला त्या वेळेला मानवतेचा संदेश आणि खऱ्या अर्थाला काँग्रेसच्या का विचारधारेला मोठी साथ मिळाली माझा तुम्हाला प्रश्न आहे तुम्ही सगळेजण काँग्रेसची विचारधारा त्या ठिकाणी बसकाश ठेवण्यासाठी साथ देणार का काय काय गोंधळ घालतायत काय काय आघात करतायत काय प्रकारे दडपशाही घेत एकोणीसशे वीस मध्ये महात्मा गांधींनी आवाज पुकारला आज तुमच्या समोर सन्मान्य खरगेजी सन्मान्य राहुल गांधीजी आणि पूर्ण काँग्रेस कमिटी या ठिकाणी आहे त्या आवाजाला आपल्याला साथ द्यायची आहे बंधूंनो आणि भगिनींनो काळ खूप चांगला आहे असं मी म्हणणार नाही पण एक लक्षात ठेवा अशक्य काय नाही आहे एक मंत्र आपल्याला जपायचा आहे तो आहे मेहनतीचा आणि तो आहे सर्व धर्म संभावाचा मेहनत करायची आज मेहनत करायची उद्या मेहनत करायची आणि मेहनत करत जायची बघा एक लक्षात ठेवा प्रत्येकाला वाटत की भगत सिंग दुसऱ्यांच्या घरी जन्म झाला पाहिजे पण आपल्याला वाटलं पाहिजे भगतसिंगची ची भूमिका आपण घेतली पाहिजे मी खरं बोलते हो ना आपल्याला भगतसिंगची भूमिका घ्यायची आहे की नाही घ्यायची आहे काँग्रेस पक्षाची भूमिका एकच आहे की आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचं आहे माय हो कधी कोणी ईडी लावतं कधी कोणी काय दडपशाई करत नाही त्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे आज सुनील केदारांवर काही घटना घडते का कारण त्यांना जबरदस्ती करण्यात आली होती ते म्हणली नाही मी माझा काँग्रेस पक्ष कधी सोडणार नाही तुम्ही सगळे काँग्रेसचे निष्ठावान आहात या ठिकाणी बसलेला काँग्रेसची आहे तुकडोजी महाराजांच्या नावाने हे नागपूर विद्यापीठ आहे गाडगेबाबांच्या नावाने तुकडोजी महाराजांच्या नावाने गाडगेबाबांच्या नावाने अमरावती विद्यापीठ आहे आपण धर्म संभावाचे पायी आहोत आपण घाबरणारी माणसं नाही आहोत ताजुद्दीन बाबाचं दर्शन देखील याच ठिकाणी आपल्याला होतो आणि बघा एक रिक्षा आणि सातत्याने मेहनत करण्याची भूमिका जर आपण घेतली तर कोणी आपल्याला दाबू शकणार नाही जे इंग्रजांनी केलं ते आज सत्तेत असलेले करतायत ज्यांनी आपल्याला साथ दिली नाही स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये ते दडपशाही आणतायत आणि या सगळ्या लोकांना आपल्याला माथे आहे आपली विचारधारा त्या ठिकाणी आपल्याला एकरूप ठेवायची आहे आणि खऱ्या अर्थानं मानवतेचा संदेश देण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला सर्वधर्म संभावाचं या संविधानाला मानणारं रा। राज्य आणायचं आहे मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारते आपण सगळ्यांना पूर्ण ताकद लावणार का या देशाला